उष्णतेची लाट व उकाडा यामुळे घराबाहेर निघताना विचार करावा लागत आहे. अशा उष्ण वातावरणात आता रिमझिम पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. अरबी समुद्रात 1.5 किलोमीटर उंचीपर्यंत प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याच्या स्थितीमुळे विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात ताशी 45 ते 50 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या उत्तरी वाऱ्यामुळे हा वातावरणीय बदल होणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरात येत्या रविवारपासून पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. पालघर, मुंबई आणि ठाणे परिसरात गडगडाट व जोरदार वाऱ्यासह पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात रविवार दिनांक 4 मे पासून पावसाचे वातावरण निर्माण होणार असून 4 दिवस पाऊस कोसळणार आहे. दिनांक 6 मे रोजी जोरदार वारे व गडगडासह पाऊस पडणार असल्याचे हवामान खात्याने अंदाज वर्तविला आहे. दिनांक 3 मे पासून वातावरणात बदल होण्यास सुरुवात होणार आहे. गेल्या महिनाभरापासून प्रचंड उष्णतेमुळे नागरिक हैराण झाले आहेत. आता पावसाचा अंदाज व्यक्त होत असल्याने या पावसामुळे उकाड्यापासून सर्वांना दिलासा मिळणार आहे.